अगदी कुरकुरीत असे कारले. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. आणि कुरकुरेपेक्षा जास्त टेस्टी, खूप टेस्टी असे हे कारले. हे बघा, हम्म टेस्टी, एकदम टेस्टी. तर आज आपण फ्राय कारले करणार आहोत. नुसते फ्राय नाही तर deep fry karla बनवणार आहोत. अगदी बाजारात मार्केटमध्ये विकत मिळतात तसे अगदी कुरकुरे मिळतात की नाही, कुरकुरे तुम्ही खाल्ले असतील तसेच हे लागतात, अगदी कुरकुरेसारखे, अगदी कुरकुरीत आणि अगदी टेस्टी. जर तुमची मुलं कारल्याची भाजी खात नसतील तर ते हे कारले नक्कीच खातील. तर चला तर बनवूया. आणि आत्ता तुम्ही पाहिलेच ते दिसायला किती छान आहे आणि अगदी कुरकुरीत सुद्धा. तुम्हाला मी दाखवलंच आत्ता. या ठिकाणी दोनशे ग्रॅम कारले घेतलेत, ते स्वच्छ धुवून बारीक चकत्यांमध्ये कापून घेतलेत. त्यानंतर त्याला मीठ लावून ठेवलं आहे. ॲक्च्युली काय झालं आहे, हे भाजीसाठी तयार केलेत, पण आज भाजी खाण्याची इच्छा नाही आहे कोणाला, तर डीप फ्राय कारले बनवणार आहे. डीप फ्राय कारले खाण्याची इच्छा झाली आहे. तुम्ही हे डीप फ्राय कारले ताबडतोबसुद्धा बनवू शकता मीठ लावून, आणि पाहिजे तर तुम्ही हे मीठ लावून अर्धा तासासाठी ठेवू शकता. पण माझ्या ह्या कारल्यांना ऑलरेडी आता दोन तास झालेत <laughs> मीठ लावून. आपण आता तांदळाचं पीठ घालूया. तर मोठे तीन चमचे घालायचे, तीन टेबलस्पून. यात आपण एक टेबलस्पून कॉर्नस्टार्च घालणार आहोत. यात आपण एक चमचा लाल तिखट घालूया, एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरा पावडर, जिरे घालूया एक चमचा, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा मीठ घालूया. आधी आपण त्याला लावून ठेवलेलं आहेच, त्यामुळे कमी घालायचं आहे. आणि आता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण थोडंसं पाणी लावूया. हे ड्राय झालेत कारण बराच वेळ झालेत हे मीठ लावून ठेवलेत. आवश्यकता वाटली तरच पाणी लावायचं आहे, नाहीतर पाणी लावायचं नाही आहे. थोडेसे आंबटपणा आणूया यांना, तर ते अजून टेस्टी लागतील. यात आपण अर्धा चमचा आमचूर पावडर घालूया. म्हणजे काय होईल, कारले खाताना तुम्हाला बाजारात जे मिळतं स्नॅक्स आंबट तिखट ते खाल्ल्याचा आनंद मिळेल. या ठिकाणी एक टीप लक्षात ठेवायची, पिठाचं फक्त कोटिंग लागलं पाहिजे कारल्याला, तर पातळसर भजीसारखं हे भिजवायचं नाही, नाहीतर कारल्याच्या भजी बनतील, ते कुरकुरीत अजिबात बनणार नाही, हेही लक्षात घ्यायचं आहे.
नुसतं फक्त त्याला कोटिंग झालं पाहिजे असं करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बघा.
या ठिकाणी आपलं हे तेल छान तापलेलं आहे. आपण आता यात हे सोडूया.
हे बघा, हे बघा या ठिकाणी आपले हे छान फ्राय करून झालेत. तर दुकानात जे असतात ना ते अगदी रेड रेड असतात, हे तळलेले कारले जे असतात ते. तर आपण यात आता थोडासा हा कलर घालणार आहोत आणि हे पण मी तुम्हाला दाखवते मग. आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया, सगळ्या यांना लावून घेऊया.
या ठिकाणी आपण रेड कलर या कारल्यांना लावून घेतलेला आहे. आपण आता हे तळूया. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल घातल्यावर ते बबल आलेत आणि जसजसे ते तळून निघतील तसतसे ते बबल जे आहेत ते कमी होत जातील. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता बरेचसे बबल जे आहेत ते कमी झालेत. हे बघा काय सुंदर कलर दिसतंय, हो की नाही? या ठिकाणी आपले हे कारले तळून झालेत. आपण आता हे काढून घेऊया आणि छान तेल निथळून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरवरती हे काढायचे आहेत, म्हणजे जास्तीचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये शोषलं जाईल. हे बघा अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे हे आपले कारले तळून झालेत. तर दोघांमधील फरक तुम्हाला दिसत असेल. आता मी यात एकदमच सोडणार आहेत, तर तेलामध्ये तुम्ही हे एकदम पण सोडू शकता, त्यानंतर ते सेपरेट करू शकता. कारले जर आपण तेलामध्ये एकदम सोडले तर चेक करायचे, सोडल्यानंतर ते एकमेकांना चिकटलेले तर नाहीत ना, चिकटले असतील तर ते तर ते झाऱ्याच्या साहाय्याने सेपरेट करून घ्यायचे आहेत. हे कारले जे आहेत अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळू द्यायचे आहेत आणि त्यातले जे बुडबुडे ते सगळे नाहीसे झाले पाहिजेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपले हे कारले अगदी छानपैकी तळून निघालेत. चला आपण आता हे काढून घेऊया. छानपैकी तेल नितळून घ्यायचं आहे.
हे बघा या ठिकाणी आपले हे कुरकुरीत कारले बनून तयार झालेले आहेत, अगदी बाजारात मिळतात तसेच, आणि अगदी स्वस्तात आपले हे बनून तयार होतात घरात. आणि दोन प्रकारचे दाखवलेत, मार्केटमध्ये मिळतात ते असे रेड रेड असतात, त्यात ते कलर टाकतात म्हणून ते असे रेड दिसतात, आणि हे कलर न घालता हे असे दिसतात. तर मी आता तुम्हाला दाखवते खाऊन, अगदी कुरकुरीत आहे. हे बघा आवाज आला, हे बघा हम्म, टेस्टी, एकदम टेस्टी. आता हे खाऊया आपण. हम्म, एकदम टेस्टी. तर या ठिकाणी कलरचे हातसुद्धा झालेत माझे, पाहिलेत? <laughs> हे बघा, हलवून दाखवू का मी? आवाज आला? हे सुद्धा एक अगदी कुरकुरीत. तर हे तुम्ही नक्की बनवून बघा आणि नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला आणि माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.